महाराष्ट्राच्या निसर्गसंपन्न सह्याद्री पर्वतरांगा केवळ त्यांच्या सौंदर्यासाठीच नव्हे तर धोकादायक आणि रोमांचक रस्त्यांसाठी देखील प्रसिद्ध आहे. तर आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील पाच सर्वात धोकादायक घाट रस्त्यांची माहिती, जेथे प्रवास करताना सावधानता ठेवणे खूप गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्या यादीतील पहिला घाट आहे कशेळी घाट. रत्नागिरी जिल्ह्यात असणारा हा कशेळी घाट वीस किलोमीटर लांब आहे. कशेळी घाट अत्यंत वळणदार असल्यामुळे तो वाहन चालकांसाठी खूप आव्हानात्मक आहे. या घाटावर अपघाताचे प्रमाण खूपच जास्त आहे, त्यामुळे येथे वाहन चालवताना वेग मर्यादित ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. नंबर दोन, वरंधा घाट. पुणे जिल्ह्यात असणारा वरंधा घाट हा वीस किलोमीटर लांब आहे. हा घाट अतिशय उंच ठिकाणी असल्यामुळे दृश्य अप्रतिम असली तरी रस्ता अत्यंत अरुंद आणि धोकादायक आहे. या घाटात दरड कोसळण्याचे प्रकार वारंवार घडत असतात, म्हणून पावसाळ्यात इथे प्रवास करणे टाळावे. तिसऱ्या क्रमांकावर आहे आंबोळी घाट, ज्याला महाराष्ट्राचे चेरापुंजी देखील म्हटले जाते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सौंदर्य हा घाटाचा प्रमुख आकर्षण आहे. या भागातील पाऊस आणि धुके वाहन चालकांसाठी अडचणीचे ठरते, त्यामुळे वाहने हळू आणि काळजीपूर्वक चालवणे गरजेचे आहे. नंबर चार, करुल घाट. कोल्हापूर आणि कणकवली मार्गावर असणारा अकरा किलोमीटर लांबीचा हा करुल घाट. हा घाट खालून वर चढण्यासाठी प्रसिद्ध आणि तो अत्यंत खडतर आहे. या घाटात रस्ता अरुंद असून नेव्हिगेशन मध्ये बऱ्याच अडचणी येतात. येथे ट्रक आणि मोठ्या वाहनांनी जाण्यापूर्वी वाहन तपासणी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. आणि शेवट आपण पाहणार आहोत म्हणजे पाच नंबर, तो घाट आहे कुंभार्ली घाट. रत्नागिरी जिल्ह्यात असणारा बारा ते चौदा किलोमीटर लांबीचा हा कुंभार्ली घाट. या घाटाची उंची सुमारे दोन हजार शंभर फूट उंच आहे. सह्याद्री पर्वतरांगेतील हा घाट प्रचंड जोखमीचा असून तीव्र वळणे वाहन चालकांसाठी मोठी समस्या ठरू शकतात. अपघात टाळण्यासाठी या घाटात नेहमी सावधगिरी बाळगावी लागते. मित्रांनो, निसर्गाचा आनंद घेणे महत्त्वाचे आहे, पण तेवढेच महत्त्वाचे आहे आपले आणि इतरांचे आयुष्य सुरक्षित ठेवणे. घाट रस्त्यांवर प्रवास करताना नेहमी सावध राहा, वेग मर्यादेचे पालन करा आणि वाहनांची वेळोवेळी तपासणी करा. तर मित्रांनो, आजच्या माहितीपूर्ण सफरीत तुम्हाला कोणता घाट सर्वाधिक रोमांचक वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जर तुमचा एखादा मित्र किंवा फॅमिली मेंबर जर ड्रायव्हर असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.